मित्रांनो, हे वर्ष संपलंय. आज नाही तर कालच संपलंय. बघता बघता हेही वर्ष आपल्या आयुष्यातून निघून गेलं. पण खरं सांगू का, वर्ष बदलणं ही मोठी गोष्ट नाहीये. मोठी गोष्ट ही आहे, आपण आतून किती बदललो. आज मी नवीन वर्षाचं स्वागत करताना तुम्हाला आनंदी करण्यासाठी बोलत नाहीये. आज मी तुम्हाला जागं करण्यासाठी बोलतोय. यावर्षी तुम्ही खूप सहन केले. कुणी तुमची मेहनत पाहिली नाही, कुणी तुमच्या अश्रूंना किंमत दिली नाही. तुम्ही स्वतःला कधी म्हणले असाल की मी प्रयत्न करतोय पण माझं काहीच बदलत नाही. कधी वाटलं असेल माझ्यात नशिबात काय आहे सगळं, माझ्याच आयुष्यात काय आहे अडथळे. पण लक्षात ठेवा, संघर्ष हा शिक्षा नसतो, तो तयारी असतो. अपयश म्हणजे हार नाही, अपयश म्हणजे तुमची जुनी आवृत्ती तुटते. आपण अपयशाला घाबरतो कारण ते आपल्याला आरसा दाखवतं. तो आरसा दाखवत असतो, तू अजून तयार नाहीस, पण तू तयार होऊ शकतोस. देव कधीच कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करत नाही, तो माणसाला घडवत असतो. जिद्द म्हणजे काय? जिद्द म्हणजे राग नाही, जिद्द म्हणजे आवाज नाही, जिद्द म्हणजे रोज उठून शांतपणे पुन्हा प्रयत्न करणं. जिद्द म्हणजे आज दुखत असतानाही उद्याचा विचार करणं. इतिहास पहा, मोठे लोक हे जन्मानं मोठे नव्हते, पण ते हार मानायला तयार नव्हते. नवीन वर्ष म्हणजे नवीन कपडे नाही, नवीन डायरी नाही, नवीन शुभेच्छा नाही. नवीन वर्ष म्हणजे जुन्या सवयींना निरोप देणं. ज्या सवयींनी तुम्हाला कमजोर केलं, ज्या सवयींनी तुम्हाला थांबवलं, त्या सवयी आज इथेच सोडायच्या आहेत. आजपासून तुम्ही परिस्थितीवर अवलंबून नाही, तर निर्णयावर अवलंबून राहणार. आज तुम्ही एक स्वतःला प्रश्न विचारा, खरंच मी माझ्या क्षमतेनुसार जगलो का, की भीतीमुळे थांबलो? जर उत्तर नाही असेल तर अपराधी वाटून घेऊ नका, कारण आजपासून तुम्हाला संधी आहे स्वतःला माफ करण्याची आणि पुढे जाण्याची. मित्रांनो, यश पटकन मिळालं असतं तर त्या यशाला किंमत राहिली नसती. वेळ लागतो, पण वेळ घेतो तोच टिकतो. आज जो संयम ठेवतो उद्या तोच गर्दीत वेगळा दिसतो. आज नवीन वर्षाच्या उंबरठ्यावर उभे असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही अजून हारलेले नाहीत, तुमची कहाणी अजून संपलेली नाही. देवाने तुम्हाला अजून श्वास दिला, याचा अर्थ तुमची कहाणी अजून बाकी आहे. आज नाही तर उद्या, पण जर तुम्ही थांबले नाहीत तर तुमचा दिवस नक्की येईल. नवीन वर्षाचं स्वागत करताना फटाके फोडू नका. नवीन वर्षाचं स्वागत करताना आपल्या आतली भीती फोडा. आज स्वतःवरची शंका, स्वतःवरचा अविश्वास हे जाळून टाका आणि शांतपणे मनाशी म्हणा, मी प्रयत्न थांबवणार नाही. मित्रांनो, एक साधा माणूस होता, ना ओळख, ना आधार, ना मोठं शिक्षण. दरवर्षी एकतीस डिसेंबरला तोही म्हणायचा की मी या वर्षी काहीतरी बदलणार. पण प्रत्येक नवीन वर्ष आलं आणि गेलं, पण परिस्थिती मात्र तीच राहिली. एक दिवस तो स्वतःशी म्हणाला, दरवर्षी वर्ष बदलतंय पण मी का नाही बदलत? त्या दिवशी त्यानं फार मोठा संकल्प नाही केला.
त्यानं एकच ठरवलं की आज मी हार मानणार नाही. पैसे नव्हते, लोक हसत होते, घरचे म्हणत होते काही होणार नाही, पण तो रोज उठायचा, पुन्हा प्रयत्न करायचा, पुन्हा अपयशाचं, पुन्हा प्रयत्न करायचा, पण तो थांबायचा नाही. वर्ष बदललं, पुन्हा एक नवीन वर्ष आलं, पण परिस्थिती मात्र कठीणच होती. पण यावेळी एक फरक होता, तो माणूस बदलला होता. आणि काही वर्षांनी जे लोक त्याला हसत होते तेच लोक म्हणाले की याच्यात काहीतरी विशेष होतं. लक्षात ठेवा, त्या माणसाचं नशीब बदललं नाही, त्याची जिद्द बदलली. आणि जिथे जिद्द बदलते तिथं आयुष्य आपोआप बदलतं. नवीन वर्ष कधीच कुणाचं आयुष्य बदलत नाही. माणूस बदलतो, त्याचा विचार बदलतो, त्याची चिकाटी बदलते आणि मग फक्त वर्षच नाही तर त्याचा पूर्ण इतिहास बदलतो. आज हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात थोडंसंही हल्ला असेल, जर तुम्हाला वाटलं असेल की होय मी थकलोय पण संपलो नाही, तर आज नवीन वर्षाच्या दिवशी फक्त तुम्ही शुभेच्छा देऊन थांबू नका. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये एकच वेळ लिहा, मी हार मानणार नाही. हे शब्द माझ्यासाठी नाहीत, हे शब्द तुमच्यासाठी आहेत. कारण ज्या दिवशी माणूस स्वतःसमोर कबुली देतो त्या दिवशीपासून त्याचं आयुष्य हळूहळू बदलायला सुरू होतं. आणि खरंच यावर्षी तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती अगोदर तुमची स्थिती बदलली जाईल आणि स्थिती बदलली की परिस्थिती ही आपोआप बदलते. जर बदलायला तयार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.